संत कबीर यांच्या तत्त्वज्ञानावर संत रामपाल महाराजा यांचा सत्संग आयोजित करण्यात आला होता. या सत्संग प्रसंगी रायगड, ठाणे आणि नवी मुंबई येथील सेवक सहभागी झाले होते. कर्जत तालुक्यातील नेरळ येथील आगरी समाज हॉल येथे संत कबीर परमात्मा यांच्या वास्तविक तत्त्वज्ञानावर आधारित सत्संगाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात संत कबीर यांनी सांगितलेल्या शाश्वत आध्यात्मिक नियमांवर, मोक्ष मार्गावर आणि मानव जीवनाच्या सर्वोच्च ध्येयावर मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमात संत रामपाल महाराज यांनी वेदामध्ये वर्णिलेल्या कबीर मानेशी या सर्वोच्च सृष्टीकर्त्याचे तत्त्वज्ञान, गीतेतील अविनाशी परमधामातील परमेश्वर यांचा उल्लेख करीत मार्गदर्शन केले. या सत्संगात केवळ अध्यात्मावरच नव्हे तर समाजातील कुप्रथा, व्यसनाधीनता, हुंडा, अंधश्रद्धा यांवरही मार्गदर्शन करण्यात आले.
आज रविवारचा दिवस आहे आणि आज संत रामपालजी महाराज यांना एक किसान रक्षक सन्मान दिलं जात आहे हरियाणामध्ये. तर ते का दिलं जात आहे आपण जाणून घेऊयात. एखाद्या व्यक्तीला सन्मानित करण्यासाठी त्या व्यक्तीने कुठलं तरी जगात जगात सर्व लोकांसाठी चांगलं कार्य केलं पाहिजे. तर तेच कार्य आपण जाणून घेऊयात. ते कार्य अध्यात्माच्या रस्त्यावरती असो किंवा लोकांना मदत करण्याच्या रस्त्यावरती असो, संत रामपालजी महाराजांनी बरंच जगासाठी कार्य केलेले आहे. जसं की संत रामपालजी महाराजांचे काही मुख्य उद्देश आहेत, जसं समाजामध्ये भाईचारा स्थापित करणे, त्याचबरोबर शास्त्रानुकूल भक्ती साधना कशी करावी याचं ज्ञान देणे आणि व्यसनमुक्त तरुणांना व्यसनमुक्त कसं करावं, आपला भारत एक स्वच्छ आणि शुद्ध मध्ये हुंडामुक्त विवाह कसा सतरा मिनिटात पूर्ण होतो हे संत रामपालजी महाराज सांगतात. तर सुरुवात करूया आपण शास्त्रानुकूल भक्ती साधना कशी असावी. परमात्मा सांगतात आपल्या गीतामध्ये, श्रीमद भगवद गीतामध्ये अध्याय पंधरा श्लोक एक ते दोन आणि सोळा ते सतरा मध्ये कबीर परमात्मा बोलतात, कबीर अक्षर पुरुष एक पेड़ है, निरंजन बाकी डार, तीनों देवा साका है, पात रूप संसार. तर जे गुरु जे संत आपल्याला जे गीता अध्याय पंधरा श्लोक एक ते दोन आणि सोळा ते सतरा मध्ये जे वृक्ष दिलेले आहे त्या वृक्षाला पूर्ण प्रॉपर प्रमाण देऊन जे डिफाईन करेल तेच गुरु, तेच संत पूर्ण परमेश्वर आहेत, तेच परम अक्षर पुरुष आहेत. आणि त्यानंतर आपण जाणून घेऊयात संत रामपालजी महाराज आपल्याला जे चार वेद आहेत, सहा सहा शास्त्र आहेत, त्यामध्ये काय भक्ती साधना दिलेली आहे, त्यासोबत जे धर्मगुरु गुरु आहेत आपल्या जगतमध्ये, ते पूर्ण आपल्याला भक्ती सांगत आहेत की नाही, का आपल्याला अंधारात ठेवलं जात आहे. आपल्या हिंदू धर्मांना जे भक्ती सांगतात, जे ब्राह्मण लोक आहेत, ते आपल्याला शास्त्राच्या आधारे भक्ती सांगतात का, हे आपण जाणून घेतलं पाहिजे. आणि जे संत रामपालजी महाराज आपल्याला एव्हिडन्स देतात पूर्ण वेदांमधनं, ते आपण जाणून घेतलं पाहिजे. हेच माझं म्हणणं आहे. नमस्कार.
इथे संत रामपालजी महाराजजी यांचा सत्संग चालू आहे आणि संत रामपालजी महाराजजी जी भक्ती सांगतात ती संपूर्ण शास्त्रावर आधारित असते. म्हणजे चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराणावर आधारित भक्ती संत रामपालजी महाराज सांगतात. त्याच्यामध्ये जसे की श्रीमद भगवद्गीतेमध्ये अध्याय आठ श्लोक तेरामध्ये सांगितलेलं आहे की फक्त ओम नामाचा जाप कर, ओम इति एकाक्षरम, ओम नामाचा जाप सांगितलेला आहे. त्याच्यानंतर अध्याय अठराच्या श्लोक अध्याय सतरा श्लोक तेवीसमध्ये सांगितलेलं आहे ओम तत्सत इति निर्देश. म्हणजे गीतेमध्ये दोनच मंत्रांचा उल्लेख आहे, परंतु वर्तमान काळामध्ये जे मंत्र जाप दिले जातात किंवा जी भक्ती दिली जाते, हरे राम हरे कृष्ण किंवा वगैरे वगैरे बरेचसे मंत्र दिले जातात, ओम नमो वासुदेवाय, ओम नमो शिवाय असे बरेचसे मंत्र दिले जातात, परंतु याचा कुठेही गीता किंवा वेदामध्ये उल्लेख नाही. आणि ते जे वास्तविक मंत्र आहे ते फक्त संत रामपालजी महाराजजी देतात.